नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या आठव्या दिवसासाठी आज मी ओरिसा स्टाईल दही वडे बनवणार आहे आणि सोबतच नॉर्मल दही वडे म्हणजेच दही भल्लेसुद्धा बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर अर्धा तास गरम पाण्यामध्ये मी भिजू घातलं होतं आणि त्याला बारीक करताना त्यामध्ये मी दोन चमचे दही ॲड करणार आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, अद्रक आणि मीठसुद्धा ॲड करू शकतात, पण मी ते बारीक केल्यानंतर त्यामध्ये ॲड केलं. त्यानंतर त्याला पाच ते सात मिनटं व्यवस्थित फेटून घेतलं आणि चिमूटभर सोडा टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे वडे आपल्याला ताकामध्ये ॲड करायचे आहे, म्हणून मी चार चमचे दही आणि पाणी मिक्स करून घेतलं, त्यामध्ये मीठ ॲड केलं. आता इथे तडका टाकत आहे, तर तडक्यासाठी मी तेलामध्ये जिरं, हिरवी मिरची, अद्रक, लाल मिरची आणि थोडंसं कोथिंबीर टाकलं आणि व्यवस्थित आपण त्या ताकामध्ये ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण वडे बनवणार आहे, तर त्यासाठी मी गरम तेलामध्ये एक एक करत वडे सोललेले आहे. आता मीडियम फ्लेमवर याला आपण छान फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून ते आतूनसुद्धा व्यवस्थित फ्राय होतील. तुम्ही बघू शकता आपले वडे व्यवस्थित फ्राय झालेले आहे. आता या ताकामध्ये मी याला ठेवणार. जर तुम्हाला वडे थोडेसे क्रिस्पी हवे आहे तर तुम्ही पाचच मिनटं ताकात ठेवा आणि जर तुम्हाला हे सॉफ्ट हवे आहे तर अर्धा तास या ताकामध्ये तुम्हाला त्याला ठेवायचं आहे. आता ओरिसा स्टाईल दही वड्यामध्ये बटाट्याची भाजी असते, पण ही भाजी आपण उपवासाच्या पद्धतीने बनवणार आहे, म्हणून मी तेलामध्ये हिरवी मिरची टाकली, त्यानंतर दरदरीत कुटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकलं, लाल मिरची, जिरेपूड टाकली. हे सगळं फ्राय झाल्यावर थोडंसं ते पाणी टाकलं, म्हणजे हा मसाला जळायला नको. त्यानंतर त्यामध्ये दाण्याचं कूट टाकलं, मॅश केलेला बटाटा टाकला, पाणी टाकलं, छान उकळी आल्यानंतर उकडलेल्या बटाट्याचे काप करून टाकले, त्याला छान शिजू दिलं पाच ते दहा मिनटं आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर दही वडे सर्व करताना त्यावर सुद्धा आपल्याला ताक टाकायचं आहे, मग भाजी टाकायची आहे, मग आपल्या चटण्या, त्यानंतर गाजर, डाळिंब, फराळी चिवडा, कोथिंबीर हे सगळं ॲड करायचं आहे आणि नॉर्मल दही वडेसुद्धा आपल्याला प्रिपेअर करायचे आहे. फक्त यावर आपण भाजी नाही टाकणार आहे, फक्त दही ॲड करणार आणि बाकीच्या चटण्या तर सेमच आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील, खूपच टेस्टी होतं.